मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात गडचिरोलीच्या चोप या गावातील. चोप या गावाच्या विकासासाठी व ग्रामपंचायतीच्या विकासासाठी राधेश्याम बरैया, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा संघ सचिव, जिल्हा गडचिरोली यांनी अन्न व प्रशासन मंत्री यांच्याकडे साकडे घातले आहे. बाबा आत्राम यांच्या माध्यमातून ते अजितदादा पवार व मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे विकासासाठी, चोप ग्रामपंचायतीच्या विकासासाठी प्रयत्न करणार आहेत.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.